शिमग्यामध्ये होळी पेटवतो तशी पहिली स्वराज्याची मानाची होळी या ठिकाणी पेटवली जायची बघा. नंतर होळीमध्ये राजे जो नारळ अर्पण करायचे व जो बहादर पेटक्या होळीतून हाताने नारळ काढेल त्याला आपले राजे 1.25 किलो सोन्याचा कडा, मानाचा होडा, डोक्याचा फेटा बक्षीस द्यायची. काही शुभक्त काठीने काढायची. संभाजी राजाने हाताने काढलेला बघा, त्यांना 1.25 किलो सोन्याचा कडा, मानाचा होडा, डोक्याचा फेटा बक्षीस दिलेला आहे. म्हणून तर याला इतिहासामध्ये होळीचं माळ म्हणलेलं आहे. शेवटला बाजारपेठ आहे. या बाजारपेठेची लांबी म्हटलं तर 800 फूट आहे, रुंदी म्हटलं तर 40 फूट आहे. 44 दुकाने होती. हेड घोड्याची आहे, घोड्यावरनं बाजार केला जायचा. त्याला इतिहासामध्ये बाजारपेठ म्हणलेला आहे. शेवटला आपण ते मंदिर पाहतो, त्या मंदिराचा दादा आकार कसा आहे? आहे ना? गडाभोवती मोगल लोकांनी त्यांना वाटलं पाहिजे ते आपलंच मस्जिद आहे, ते लांबून दर्शन घेऊन माघारी जायचे. मंदिराची तोडफोड करू नये म्हणून त्या मंदिराचा आकार मस्जिद सारखा देण्यात आलेला आहे. त्याच्या आतमध्ये गेल्यानंतर शंकराची पिंड, आई भवानी मातेचं मंदिर त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटणार आहे बघा. साईडला पांढरं घुमट, आपल्या राजांची समाधी आहे. दोघांच्या मधोमध एक गेट आहे. या गेटच्या पहिल्या पायरीवरती रायगड किल्ल्याचे आर्किटेक्ट सेवेचे थाईतच बरं हिरोजी इंदुलकर याने हा किल्ला पूर्ण 14 वर्षामध्ये बांधलेला आहे. किल्ला बांधून झाल्यानंतर आपल्या महाराजांनी काय विचारलं, हिरोजी तुम्ही एवढा मोठा रायगड किल्ला बांधला, याच तुम्हाला बक्षीस काय पाहिजे हो? सोनं नाणं धन दौलत 10 गावाची जहागिरी काय पाहिजे ते मागून घ्या. हिरोजी बोलतात, राजे मग ज्यावेळी आमची बक्षीस मागण्याची वेळ येईल ना त्यावेळी आम्ही तुमच्याकडे नक्कीच बक्षीस मागू. राजे रोज याच मार्गे आई भवानी मातेच्या दर्शनाला जायचे.
पुन्हा या मार्गे
राजे याच मार्गे जायचे दर्शनासाठी आई भवानी मातेच्या. राजांची आणि हिरोजींची पहिली भेट त्या जगदीश्वराच्या पायरीवरती झाली. महाराज थांबा. हिरोजी काय बोलतात, महाराज थांबा, आमची बक्षीस मागण्याची आता वेळ आलेली आहे. राजे बोलतात, तुम्हाला काय पाहिजे बक्षीस? सोनं नाणं धन दौलत हिरे मोती जहागिरी काय पाहिजे ते मागून घ्या. हिरोजी बोलतात, अहो राजे सोनं नाणं धन दौलत काही नको, फक्त आमच्या नावाची पाटी त्या ठिकाणी बसवण्याची परमिशन द्या. महाराज बोलतात, खाली नगारखाना आहे, वरती नगारखाना इथे बसवा, खाली मेन गेट इथे नावाची पाटी बसवा. नाही राजे, जगदीश्वराच्या पहिल्याच पायरीवरती बसवा. अहो तुम्ही जाता येता तुमच्या उजव्या पायाची धूळ ही माझ्या नतमस्तकी लागावी म्हणून त्यांच्या नावाची पाटी तिथे बसवलेली आहे बघा. हा पूर्णपणे होळीचं माळ आहे. पत्र्यावाली शेड पाहायला भेटते बघा. हत्ती शाळा या ठिकाणी हत्तींचं पालन पोषण केलं. या ठिकाणी माहिती संपलेली आहे. शेवटचे काही शेर आहेत. शेर असे आहेत की अंधार फार झाला, अहो अंधार फार झाला, एक दिवा.